नमस्कार महिला भगिनींनो, जर आपण anganwadi sevika व Madatnis असाल तर ही बातमी आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची आहे. कारण मानधनाबाबतचा GR आलेला आहे आणि या GR नुसार आता नेमकं आपल्याला कोणत्या महिन्याचं मानधन मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आता आपल्याला कोणत्या महिन्याचा पगार किंवा मानधन मिळणार आहे. महिला भगिनींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त anganwadi sevika व Madatnis यांच्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा महिला भगिनींनो, GR आलेला आहे. anganwadi sevika व अंगणवाडी Madatnis यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पीय निधी वितरित करण्याबाबतची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि बघा चोवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे काल सायंकाळी हा GR पब्लिश झालेला आहे आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण बघूया आणि कोणत्या महिन्याचे पैसे आपल्याला आता मानधन म्हणून मिळणार आहे तर ते बघूया. पूर्ण GR आपण या ठिकाणी वाचत बसणार आहे, काही महत्त्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई याच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विविध कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरता अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दोन जुलै दोन हजार सत्तावीस रोजी एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि या बैठकीमध्ये अंगणवाडी सेविकांच्या मानधनाचे अर्थसंकल्पीय केलेली तरतूद अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर महिला भगिनींनो बघा या ठिकाणी आता केंद्र सरकारकडून जरी हा निधी मिळालेला नसला तरी महाराष्ट्र शासन हा निधी वितरित करणार आहे. तर या संदर्भातील तरतूद करण्यात आलेली आहे आणि या संदर्भातीलच हा GR या ठिकाणी आलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर बघा आता आपल्याला कोणत्या महिन्याचे मानधन मिळणार आहे की anganwadi sevika व अंगणवाडी Madatnis यांचे माहे जून दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अदा करण्याकरता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील लेखा शीर्षानुसार एकूण दोनशे अठरा कोटी रुपये एवढा निधी एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित करण्यास व खर्च करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजे या ठिकाणी जूनचं जे काही मानधन आहे तर ते मानधन anganwadi sevika व अंगणवाडी Madatnis यांना देण्यास संदर्भातील हा GR आहे. आणि बघा या GR नुसार दोनशे अठरा कोटी निधी महाराष्ट्र शासनाने एकात्मिक बाल विकास सेवा योजनाकडे वितरित केलेला आहे. आणि आता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला जूनचं जे काही मानधन आहे ते लगेच मिळून जाईल. तर महिला भगिनींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त anganwadi sevika आणि Madatnis यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.